नाशिक शहरात गुन्हेगारीवर लगाम घालण्यासाठी पोलिसांची धडाकेबाज कारवाई सुरू आहे. गुन्हे शाखा अंबड पथक आणि गंगापूर पोलीस ठाण्याने संयुक्त कारवाई करत सराईत घरफोड्या आरोपीला ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई गंगापूर रोडवरील बारदान फाटा परिसरात करण्यात आली. पोलिसांनी सापळा रचून महेश बळीराम शिरसाट या 33 वर्ष आरोपीला पकडलं. त्याच्याकडून पोलिसांना एक ओप्पो कंपनीचा मोबाईल, दोन सोन्याच्या अंगठ्या आणि एक चांदीची चैन असा एकूण 20,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. चौकशीत आरोपीने सप्टेंबर महिन्यात ध्रुवनगर परिसरातील एका रो हाऊसमध्ये घरफोडी केल्याची कबुली दिली. या गुन्ह्याची नोंद गंगापूर पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणला आहे. महेश शिरसाट हा अत्यंत सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर नाशिकसह सटाणा, सातपूर, भद्रकाली, सरकारवाडा आणि चाळीसगाव पोलीस ठाण्यांमध्ये तब्बल 16 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपआयुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. तर कारवाईत वपोनी झवेंद्रसिंग राजपूत, पोनी मोतीलाल पाटील आणि त्यांच्या पथकातील अंमलदारांनी महत्त्वाची भूमिका बजावली. नाशिक पोलिसांच्या या शिताफीने केलेल्या कारवाईमुळे पुन्हा एकदा गुन्हेगारांच्या मनात पोलिसांचा धाक निर्माण झाला आहे.